नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. महागाई भत्त्यामध्ये दोन टक्के वाढ करण्यासंदर्भात आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. विधी व न्याय विभागाकडून आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्रीय वित्त व व्यय विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीची प्रत महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकारी संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेली दोन टक्के महागाई भत्त्यातील वाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना त्याचबरोबर सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना लागू राहील असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. तसेच सदर महागाई भत्त्याची वाढीची रक्कम रोखीने अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.